कडेगाव तालुक्यातील ढाणेवाडी गाव अनेक वर्षांपासून टेंभू योजनेपासून वंचित राहिल्याने शेती आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आमदार विश्वजित कदम यांनी विधानसभेच्या अधिवेशनात तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी चर्चेच्या माध्यमातून आवाज उठवला. तसेच संबंधित मंत्र्यांना भेटून हा मुद्दा सोडवण्याची विनंती केली. त्याच्या परिणामी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात जलसंपदा विभागाची बैठक घेऊन ढाणेवाडी गावासाठी 20 कोटी रुपयांच्या खर्चाने स्वतंत्र पाणीपुरवठा योजना राबवण्यास मंजुरी दिली. या बैठकीत मंत्री विखे पाटील यांनी ढाणेवाडी गावातील पाणी टंचाईच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी हा निर्णय घेतला. अनेक वर्षे पाण्यापासून वंचित असलेल्या या गावाला अखेर न्याय मिळाला असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आमदार विश्वजित कदम यांनी या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केले. ते म्हणाले, बरेच वर्षे पाण्यापासून वंचित असलेल्या गावाला न्याय मिळवून देता आला, याचे निश्चितच समाधान वाटते. बैठकीत उपस्थित शिष्टमंडळ आणि आमदार कदम यांनी मंत्री विखे पाटील यांचे आभार मानले. या योजनेच्या अंमलबजावणीनंतर ढाणेवाडी गावातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या सुटण्याची अपेक्षा आहे. हा निर्णय महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील पाणी टंचाईच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानला जात आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.